हडफोडे येथे पहाटेच्या सुमारास झालेल्या धक्कादायक घटनेत उत्तर प्रदेशातील युवकानं दोन नेपाळी नागरिकांवर कोयता वापरून हल्ला केल्याचं समोर आलं मोमोज न मिळाल्याच्या कारणावरून वाद उफळल्यानंतर हा प्रकार घडल्याचे समजते हल्ल्यानंतर आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना हंजून पोलीस स्थानकाचे पीएसआय स्वप्नील नाईक यांनी त्याला हडफोडेमध्ये रक्ताचे डाग लागलेल्या शर्टसह धावताना पाहून थांबवले

और को तो पता नहीं पहले एक दिन पहले भी किया था वो लोग झगड़ा किया था तो आपस में उन लोग का झगड़ा हो गया इतना तो मेरे को है मैं तो वो सामने वो करता हूं। इतना मेरे को, ही मेरे को है। तो आपके काम करते थे नहीं, वो एक गांव से आया था एक काम करता था हाँ तो एक सामने होटल में जो झगड़ा मारने वाला था वो सामने होटल में था जो मारने वाला साथ में था एक गांव से आया था वो झगड़ा तीन चार बजे जो आ, सामने वाला था वो पान खा के उनका ऊपर थूका था अच्छा। यही था उन लोग का, ये मैं तो, का हुआ था एक, दिन पहले। एक दिन पहले हुआ था और कल रात को क्या हुआ कल रात को वही क्यों मारा ये वो बोल के वही चापड़ लेके आया वो वो कुछ लेके आया था

दोघ तो नेपाल का काय बागा नाय है बागा मी नमस्कार परत एक लेटेस्ट अपडेट घेऊन परत एकदा तुमच्या समोर सध्या पॉवलेलो आता आम्ही पावल्या अंजुना पुलीस स्टेशनाचेर अंजुना पुलीस स्टेशनाचेर योपचं कारण म्हणजे आताच आपण एक, आता एक लेटस्ट इन्फॉर्मेशन मिळत ती म्हणजे बागा आरपोरा हर जो रॉयल एनफील्ड बुलेट शोरूम असा त्याच्या कुशीक एक ब्रुटल एसॉल्ट झाल्याची खबर सध्या समोर येथे आणि जो ब्रुटल असला अर्ली मॉर्निंग तीन ते साडेतीनांच्या सुमारास ती गजाल ज्यांना अंजुना कुर्शक कळटाच अंजुना पोलिसांचा स्टाफ अलंंग वीथ पी एस आय स्वप्नील सो नाईक सोमतेच घट्ट स्पॉटाचे पवले स्पॉटाचे पवता पवता त्यांच्यानी पहिले की समोरच्या रस्त्या वेळेला एक मनीस जो असा हो फास्ट स्पीडीन धावून धावून येता त्यांच्या त्या थांबवलं आणि विचारले बाबा तू कोण किऱ्या खात्री इतकं फास्ट धावताय त्याने सांगले की पुढे झगडी झाल्या म्हणून पयला त्या मनशाच्या आगाचे सगळे रग्ताचे दाग आसले दुबावीत म्हणून पोलिसांनी त्या थांबवलं आणि विचारलं की तू किऱ्या खाती धावत तू गाडयेन बस म्हणून तो गाडयेन बसपासून तयार नसलो पोलिसांनी त्याच्या दुबाव येलो किया सगळ्या आंगाचे त्याच्या रक्ताचे दाग असले पोलिसांनी जबरदस्ती त्या गाडिये बसवलं आणि सांगले की त्या स्पॉटाचे वरून आम्हाला जागो दाखव तसं गाडयेन बसलो आणि त्या स्पॉटाचे वरून जागो दाखवला आणि सांगले की ह्या जाग्याचे झगडी झाल्या म्हणून पुलीस स्पॉटाचे पवताच पहिले जाल्यार दोग जाण जे आसा हे सिरियसली इंजर्ड कंडिशन रस्त्यांचे थं पडले पोलिसांनी लोकलांक विचारले की कितें जालां जाल्यार लोकलांनी सांगले की हंगाल झगडी झाल्या आणि आसा असा आणि तेंचेर एटॅक केला आणि स्पॉटा वयल्यान धांवतालो म्हणून पोलीस पण पण त्यांचे ब्रुटल ॲसॉल् केला सगळ्या त्यांचे हंगाच्या सगळी इंजरीज असली आणि इंजरीज असल्या कारणांनी वन झिरो एटा कॉल केला गाडी एस एमरजंसी सर्व्हिस मागवली आणि त्यांचे ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांना सीन सध्या रिफर केले असा आणि आता सध्या त्यांचे ट्रीटमेंट जे असा जीएमसीत चालू असा पोलिसांचा तपास जे चालू झाला त्यांना कॉन येूज असा जो विक्टीम असा यांच्या भीतर आदेशात झगडी झाली म्हणून आणि जो एक्यूज आता पण तो एका रेस्टॉरंट फास्ट फुडाचेर काम करतालो आणि रावपी उत्तर प्रदेश हंग त्या एकदे नाव जावन आसा बॉबी सिंग म्हणून तर त्याचप्रमाणे जे दोन विक्टीम जे असतात पळय ते रावपी नेपाल ह्या गावचे भाव भाव हे एक मोमोज शॉपाचेर काम करताले आणि हे खास झगडी झाली आणि झगडी त्यांची इतली वाढली की जो एक्यूज आसा पळय त्याने धमकी दिली की तुमकां आपण कितें ते दाखयता म्हणून आणि आज सकाळी अर्ली मॉर्निंग त्यांची परत एकदां झगडी झाली आणि झगडी त्यांची इतली वाडली की एक्युजान थेट शार्प वेपन एक चॉपर घेऊन एक कोयतो घेऊन तेंचेर वार करपाक सुरुवात केली असा ह्या हेतून दोगूय भाव जे जा आसा हे सिरियसली इंजर्ड कंडिशन आसले त्याच्या आंगाचेर म्हणित जाल्यार हातीचेर पांयाचेर पॉटा त्यांची कान तेंचो कातरलेलो असा तकडे त्यांचे वार केलो असा या हातून ते सिरियसली इंजर्ड कंडिशन असा आणि सध्या त्यांची ट्रीटमेंट जी असा ही जीएमसीत चालू असा जो हो एक्ट्यूज असा पळय रावपी उत्तर प्रदेश वो सध्या अंजुना पोलिसांच्या कस्टडीन असा आणि आता त्याचे मेडिकल आणि आता घटनास्थळी ज्या हो असॉल्ट ज्लो असा त्या स्पॉटाचे सध्या फॉरेन्सिक टीम अलाँग विथ अंजुना पुलिसांचो स्टाफ आणि पी एस आय स्वप्नील नाईक हे सध्या घटासहित पवलेले आसा आणि सध्या त्यांची इन्व्हेस्टिगेशन आणि पंचनामा सध्या स्पॉटाचे चालू असा पुरे ज्या एसॉल् जितकी इन्फॉर्मेशन आणि तितकी इन्फॉर्मेशन जे आम्ही सदा तुमच्या मेरेन पावयत राहतले पळयत राहत तुम्ही इन गोवा खाती हा साईप्रसाद कुबडे अंजुंच्या